मी आता सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून एका गद्दाराचं दुकान बंद करून आलो. आता इथे राजन भैया तुम्हाला शटर बंद करायचं इथल्या गद्दाराचं. राजन, तुमचा विजय निश्चित आहे, त्यासाठी ज्योतिषांची गरज नाही आहे, लिंबू काप्यांची गरज नाही आहे, कोंबडी काप्यांची गरज नाही आहे. सुदैवाने तुम्ही आणि मी अनेक वर्ष एकत्रित काम केलेलो आहोत ह्या ठाण्यामध्ये. आणि म्हणून काल मीरा भाईंदरच्या त्या निवडणुकीमध्ये मी जाहीरपणे सांगितलं होतं, आजही तेच सांगतोय. आज खऱ्या अर्थाने राजन विचारेंचा अभिमान आपल्याला, तुम्हाला, आम्हाला एवढ्यासाठी वाटतोय, एक सच्चा कार्यकर्ता, निस्वार्थी वृत्तीने मतदारसंघाची सेवा करणारा एक लोकप्रतिनिधी, 4 वेळचे नगरसेवक, 2 वेळचे आमदार आणि 2 वेळचे खासदार, तरी सुद्धा निष्ठावंत कसा असला पाहिजे हे राजन विचारेंकडे पाहून सर्वांनी शिकवावं. अर्थात ज्यांच्या हृदयामध्ये गद्दारीच बनलेली आहे, बेईमानी आहे, खाल्ल्या ताटामध्ये घाण करणाऱ्यांची औलाद म्हणून ज्यांची उल्लेख आत्ता केला जातो, भविष्यात सुद्धा केला जाईल, त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही आहे. पण या ठाणेकरांची सेवा ज्या निस्वार्थी वृत्तीने राजन तुम्ही नगरसेवकाच्या कारकिर्दीमध्ये केलीत, महापौर पदाच्या कारकिर्दीमध्ये केली, आमदार खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये केलेली आहे, केवळ आणि केवळ त्यात प्रामाणिकपणाचं बक्षीस म्हणून मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुमच्या उमेदवारीच्या आड येणारं हे काळं मांजर मी पाहिलं होतं, परंतु ठाणेकर आणि त्याचबरोबर माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे राहिले, म्हणून तुम्हाला हे तुमच्या पदरामध्ये बक्षीस नव्हे तर योग्य मूल्यमापन करून ठाणेकरांनी तुम्हाला खासदार बनवलं आणि उद्या सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा खासदार बनवणार म्हणजे बनवणार. आणि तुम्ही आणि आम्ही खोक्यावाले नाही झालो. एकदा दोघे आम्ही म्हणजे दिल्लीमध्ये एकत्रित राहतो, त्यांचं घर एका बाजूला, माझं घर एका बाजूला, गप्पा मारत असतो. एकदा विचार केला, बाबा 50 खोके म्हणजे किती होतील?
नंतर म्हटलं खासदारांचा 75 खोक्याचा भाव ते किती होतील? मग त्यातल्या त्यात आम्ही टेप घेतली, विचारलं बाबा एक खोक्याचं हे किती मोजमाप? ते मला 18 बाय 18 इंच. मग त्यातल्या त्यात घरामध्ये होत असलेली जी काय रद्दी थोडी थोडी रचायला सुरुवात केली. अरे बाबा बाबा, एवढे 75 खोके म्हणजे 5 पिढ्या बसून खाल्लं तरी पूर्ण संपणार नाही एवढे पैसे. पण आम्ही दोघांत म्हटलं की अशी बेईमानी करून 75 खोके ज्या खासदारांनी घेतले आणि त्यांच्या दुर्दैवाने पुन्हा कोरोना आला तर गेले पैसे, गेले आणि ते गेले. पण आम्ही खोक्यांचे भुकेलेलो नाहीत, तर आम्ही आशीर्वादाचे भुकेलेलो आहोत. आम्हाला आशीर्वाद पाहिजे मतदारांचे, आम्हाला आशीर्वाद पाहिजे आमच्या मातोश्रीचे. आणि होय, अरे खोके असो नाही तर बोके असो, हे लोकप्रतिनिधीचं एवढं सन्मानाचं पद ज्या मातोश्रीने आम्हाला प्राप्त करून दिलेलं आहे, ह्या गद्दारांच्या नाकावर टिचून त्या मातोश्रीशी एकनिष्ठ राहणं, त्यांच्याशी श्रद्धा ठेवणं आणि उद्धव साहेबांचे सच्चे शिलेदार म्हणून मिरवणं, यामध्ये जो आमचा मान सन्मान जो आहे ना, त्या खोकेवाल्यांना नाही मिळणार बाबांनो. त्यांच्या कपाळावर गद्दाराची औलाद हा शिक्का मारला जाणार आहे. 4 म्हणजे 20 मेला मतदान झालं, 4 जूनला मतमोजणी झाली, या सगळ्या गद्दारांच्या डोक्यावर गद्दारांची औलाद म्हणून ज्या वेळेला शिक्का मारला जाईल ना, अरे पुढची पिढी सुद्धा तुम्हाला उभं करणार नाही, एवढं घाणेरड्या पद्धतीने तुम्हाला जीवन जगावं लागेल. पण मला या सभेमध्ये शिवसैनिकांना जागृत करायचं आहे. हो, ही निवडणूक भारत मातेची आहे, ही निवडणूक परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची आहे, ही निवडणूक बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाची आहे, ही निवडणूक आपल्या घटनेची आहे आणि ही निवडणूक आपल्या स्वातंत्र्याची आहे. दुर्दैवाने दिल्लीमध्ये बसलेले हुकुमशाह, त्यांची राजवट मी आणि राजन विचारे साहेब आम्ही पाहतोय कशा पद्धतीने सत्तेचा दुरुपयोग करायचा करा की देश लुटायचा लुटा, पण या दिल्लीच्या गद्दारांनी ज्या पद्धतीने तुमच्या आमचं दैवत असलेलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यांनी जन्माला घातलेली शिवसेना, त्यांच्या तपश्चर्येतून मिळालेलं धनुष्यबाण, त्यांनी मिळवलेला भगवा झेंडा, ज्या बेईमानी वृत्तीला हाताशी धरून, ह्या गद्दारांना हाताशी धरून भारतीय जनता पक्षाच्या नरेंद्र मोदी यांनी अमित शहाने जो हिरावून घेतलेला आहे ना, तो हिरावून घेण्यामध्ये त्यांचा कपट वृत्तीचा जो डाव आहे तो आपण सर्वांनी ओळखायला पाहिजे. आता मनोजराव, तुम्ही म्हणालात रिक्षावाला मुख्यमंत्री झाला, पण आता रिक्षावाला की टेम्पोवाला तो सुद्धा एकदा संशोधन करा. काही जण म्हणतात टेम्पोवाला, काही जण म्हणतात रिक्षावाला, पण त्या रिक्षावाल्याच्या कपाळी भगवा टिळक लावण्यासाठी आमदारकीचं पहिलं तिकीट आदरणीय सतीश प्रधान साहेबांना दिलं होतं. त्यांच्याऐवजी ह्या गद्दार मुख्यमंत्र्यांना देण्याचं काम केवळ आणि केवळ विनायक राऊत आणि राजन विचारे यांच्या विनंतीनुसार बाळासाहेबांनी केलं होतं. बाळासाहेब, मी आपली क्षमा मागतो हो, असं हे गद्दारांची अवलाद तुमच्या त्या टिळाने निर्माण झाली. पण घाबरू नका, आम्ही निष्ठावंत तुमच्याशी जोपर्यंत एकनिष्ठ आहोत तोपर्यंत गद्दारीला गाडून टाकण्याची ताकद आमच्या या निष्ठावंतांमध्ये आहे. मी आता सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून एका गद्दाराचं दुकान बंद करून आलो. आता इथे राजन भैया तुम्हाला शटर बंद करायचं इथल्या गद्दाराचं, दोन दोन गद्दार. तसं आपल्या पुराण काळामध्ये सुद्धा रावणाने धनुष्यबाण उचललं होतं, पण झाला होता की नाही आडवा? नाही पेलवता आलं. अरे धनुष्यबाण पेलवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या मनगटाची गरज असते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांची गरज असते. जरी चोरून तुम्ही नेलात तरी आमची जगदंबा झोपलेली नाही आहे. जगदंबेचं पावित्र्य, जगदंबेचं महात्म्य एवढं जबरदस्त आहे. म्हणाली आम्हाला उद्धव साहेबांना, घाबरू नका, गद्दारांनी जरी धनुष्यबाण नेलं तरी माझी मशाल मी तुमच्या निष्ठावंत मतदारांकडे देते. आणि मशालीच्या प्रखर ज्योतीमध्ये या गद्दारी जाळून टाकायची ताकद आहे. आणि आज हो या भारतीय जनता पक्षासारखे नीच कपटी राजकारणी आपल्याला मिळणार नाहीत. केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकर दलित कुटुंबामध्ये जन्मले आणि दलित कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस संविधान लिहू शकत नाही असं या घाणेरड्या वृत्तीला वाटलं आणि म्हणून संविधान मोडून टाकायचं. आज 40 गद्दार गेले, 13 खासदार गेले, तरी सुद्धा उद्धवजींचा करिश्मा कमी होत नाही दिसल्यानंतर शेवटचा हातोडा म्हणा किंवा शेवटचा खिळा टोकण्याचा प्रयत्न या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या शिवसेना गीताच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला.
होय, आम्हाला अभिमान आहे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा. अभिमानाने बोलू, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी. हा आमचा मंत्र आहे जगण्याचा, शिवसैनिकांचा नव्हे तर हिंदुत्वाचा हा मंत्र आहे, जय भवानी जय शिवाजी. पण ह्यांच्या पोटात पोटशूळ उठलं. उद्धवजींनी शिवसेना गीत तयार केलं, त्या गीतामध्ये हिंदू हा शब्द वापरला, जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा दिल्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून. नरेंद्र मोदीजी, अरे हिंमत असेल तर उद्धवजींशी सरळ सामना करायला या की, पण निवडणूक आयोगाच्या त्या कोल्ह्याच्या माध्यमातून आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करत असाल आणि आमच्या शिवसेना गीतातला हिंदू शब्द काढून टाका, जय भवानी जय शिवाजी हा शब्द घोषणा काढून टाका. अरे आज तरी या देशामध्ये जय भवानी जय शिवाजी शब्द काढून टाका असं सांगणारी अवलाद जन्माला आलेली नाही आणि येणार सुद्धा नाही, आणि आली तर त्याला जमिनीमध्ये गाडून टाकायची ताकद आमच्या जगदंबेच्या भक्तांमध्ये आहे. आणि म्हणून शिवसैनिक बंधू भगिनींनो लक्षात ठेवा, ह्या गद्दारांच्या माध्यमातून शिवसेना संपवण्याचा प्रयत्न जरी केला तर हे संपवणं शक्य नाही. आणि म्हणून काल परवाच्या दिवशी नरेंद्र मोदींच्या पोटातली जी मळमळ आहे ती बाहेर आलेली आहे. काय बोलले त्या तेलंगणामध्ये जाऊन, आजपर्यंत आपण समजू शकत होतो, ठीक आहे राजन विचारांवर टीका करा, विनायक राऊतांवर करा, उद्धवजी ठाकरेंवर करा, आदित्यजींवर करा, पण आमचं दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आमच्या मासाहेब यांची विटंबना तुम्ही तेलंगणामध्ये जाऊन करताय. तेलंगणामध्ये गेल्यानंतर तेलंगणाच्या बाबत बोला की, पण तिथे सुद्धा तुम्हाला उद्धवजी ठाकरे दिसतात. पण एक जण म्हणाले सध्या मोदींना झोप म्हणजे काय ते झोप येतच नाही म्हणे, झोप मोड झाली, गोळ्या घेतात तरी झोप येत नाही का? तर इकडे उद्धवजी ठाकरे दिसतात, तिकडे शरद पवार साहेब दिसतात, तिकडे राहुल गांधी दिसतात. झोपेत आले की धाडकन उठतात. मग त्यातल्या त्यात घरातल्या नोकर येतात धावत, बाकी कोण आहे नाही घरामध्ये, बाकी कोण नाही, नाही झील नाही चढू नाही, थोडंसं मालवणीत बोललंय, असत नाही गाववाले, असत ना, तिकडे मशाल दाबलात आणि हाय सुद्धा मशाल. आणि मग त्या तेलंगणामध्ये जाऊन नरेंद्र मोदी तुमच्या तोंडातून ज्या पद्धतीने आमच्या दैवताची निर्भत्सना करण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे, बाळासाहेब ठाकरेंचं नकली संतान म्हणून आपल्या उद्धवजींचा उल्लेख करण्याचं धाडस जे नरेंद्र मोदी करतात, तुम्हाला सहजासहजी हा महाराष्ट्रातला मराठी माणूस, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा भक्त सोडणार नाही बाबानो. ह्या मतदारसंघातली डिपॉझिट जप्त समोरच्या उमेदवाराची करायची आहेत, कारण ते त्यांची तळी उचलायला गेलेले आहेत. आणि म्हणून जो जो मोदी भक्त तो तो खत्म, त्यांना पुढे नाही. आणि एवढंच नव्हे तर लोकसभेमध्ये तर राजन विचारेंचं मशाल चिन्ह फुलणारच, पण त्या मशालीच्या ज्योतीने विधानसभेमध्ये सुद्धा या विधानसभा मतदारसंघामध्ये काय कमळ जरी घेतलं तर करपून टाकण्याची ताकद या आपल्या मतदारांमध्ये आहे. म्हणून शेवटी एकच विनंती करतो बाबांनो, आज तुमचं केवळ राजन विचारांची निवडणूक नाही आहे, विनायक राऊतांची निवडणूक नाही आहे, तर ठाणेकरांची, मुंबईकरांची, महाराष्ट्रातल्या जनतेची ही निवडणूक आहे. आपल्या अस्तित्वाची, आपल्या दैवताची, आपल्या भगव्या झेंड्याची. आणि म्हणून त्यासाठी 20 मेला ज्या वेळेला निवडणूक होईल त्यावेळेला ज्या ज्या ठिकाणी गद्दारांची अवलाद दिसेल त्या गद्दारीला मुठमाती द्यायची आणि निष्ठावंतांचा जय जयकार करण्यासाठी मशाल चिन्हाचं वर समोरचं बटन दाबा आणि आपला खऱ्या अर्थाने विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.